Aai Recipe सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण वाटाणा बटाटा करणार आहोत, जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत वाटाणा बटाटा. तर बघा, इथे आपण घेतलेले आहेत एक वाटी वाटाणा आहे, दो चार बटाटे घेतलेले आहेत, एक टॅमॅटो घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि इतर आपले गरम मसाले आहेत, जिरा मसाला आहे, लसूण मसाला आहे, गरम मसाला आहे और ह्याचा हे आपला गरम मसाला आहे, ओके, आणि धनिया मसाला आहे आणि त्याचप्रमाणे आपला घाटी स्पेशल मसाला आहे आणि तेल आहे. तर आपण फर्स्ट आता कसं करणार आहे वेगळा, म्हणजे ते नेहमीच आपण वाटाणे बटाट्याची भाजी खातो, पण जर आता वेगळ्या पद्धतीने आपण वाटाणे बटाट्याची भाजी करणार आहोत. ओके, चला आता पहिले प्रोसेस करूया. मी पॅन ठेवा, भांडं आपलं ह्याच्यावर गॅसवर ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण आपण काय करणार आहोत, फर्स्ट तेल टाकणार आहोत. तर पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये आपण आता फर्स्ट त्यामध्ये तेल टाकणार आहोत. ओके, या तेलामध्येच आपल्याला हे बटाटे आहेत ते फ्राय करून घ्यायचे आहेत पहिले. तेल गरम झालेले आहे, त्यामध्ये आपण आता आणि मग हळूहळू टाका बटाटे. तेलामध्ये हे पूर्ण बटाटे आपण हे भाजून घेणार आहोत. जर आपण वेगळी वाटाणे बटाट्याची भाजी हटके करणार आहोत, पूर्ण भाजायला ठेवायचं. बघा आपले बटाटे पूर्ण असे भाजून येते. आता आपण याला आता जास्त नाही भाजायचे, कारण आपल्याला भाजी करायची आहे ना. तर ते थोडे आपण असे तळून काढले, त्याला त्याला बाहेर काढायचे आपल्याला आणि आता याला फोडणी द्यायची. अशा पद्धतीने केलेली भाजी ना इतकी वेगळी टेस्टी लागते ना, वेगळी हटके जरा. हे आपण तळायला बाजूला काढलेले. आता आपण याच्या पॅनमध्ये कांदा टाकत आहोत. कांदा पूर्ण भाजून घ्यायचा. आता कांदा भाजत आहे, यामध्ये आपण टोमॅटो टाकायचे.
ओके, तर आपले हे मसाले टाकायला सुरुवात करायची. दोन चमचे तिखट मसाला टाकला, अर्धा झाला आणि तीन टाकले. ओके, एक चमचा धनिया पावडर, एक चमचा गरम पावडर, एक चमचा जिरा पावडर आणि एक चमचा लसूण मसाला. गॅस कमी करा आणि याला भाजू द्या. ओके, मसाला भाजते तर आपण याच्यामध्ये हिंग पावडर टाकूया. मसाला पूर्ण भाजून झालेला आहे. तर आपण यामध्ये हे सगळे बटाटे ॲड करूया. आपण यामध्ये बटाटे ॲड केलेले आहेत जे आपण तळून ठेवले होते ते. मस्तपैकी आपली बटाट्याची वाटाणा बटाटा होणार आहे. याच्यामध्ये आपण वाटाणे धुवून ठेवलेले ते ॲड करूया. ओके, आपले बटाटे अर्धे शिजलेले आहेत म्हणून पाणी कमी लागणार आता याला. म्हणजे अर्धा ग्लास पाणी टाकूया आणि शिजायला ठेवूया.
ओके, हे तो वाटाणे बटाटे मस्तपैकी शिजून निघणार आणि आपली भाजी मस्तपैकी बनणार. हे किती सुंदर आपली भाजी बनते. बटाटे आपण फ्राय केल्यामुळे आहे ना पटकन तळतं, म्हणजे पटकन भाजी बनते आणि शिजायला कमी वेळ लागतो. बघा आता इथे मी दाखवते तुम्हाला बटाटा पटकन असा आतमध्ये चमचा जातो, म्हणजे ही भाजी आपली पटकन शिजते. आणि विदाऊट मसाला, म्हणजे खोबरा किंवा वाटप कुठलंही असं न घालता अशी आपण ही भाजी आज बनवत आहोत मस्तपैकी हॉटेल टाईप. यातलं थोडंसं पाणी आटलं की आपली भाजी रेडी. वाटाणे कसे हे ताजे ताजे आहेत ना, ते ते पण पटकन शिजतात, कारण शेंगा आहेत ना त्या त्या अशा आपण भिजत घातलेले वाटाणे नाही आहेत, त्यामुळे पटकन एका वाफेतच ते शिजून जातात. मस्त आहे की आपली बटाणा बटाट्याची भाजी झालेली आहे मस्त आहे की दिसते तुम्हाला <clears throat> मस्त झालेली आहे. दिसते मस्त बटाटे पण शिजले आहेत, वाटाणे पण शिजले आहेत मस्त, विदाऊट मसाला अतिशय सुंदर झालेली आहे भाजी. आणि प्लेटमध्ये घेतल्यानंतर तर पण खूपच सुंदर दिसते. मी तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. मस्त भाजी झालेली आहे वाटाणा बटाटा. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.